सगळ्यांनी जपून राहा दादानो, हा, आणि सोबत आहोत आम्ही, काळजी करू नका. मला माहिती आहे संकट मोठं आहे.
जे जित्रप गेले तेवढे गेले. हा हा बैल गेले, गाड्या जायला आल्या, पण आमचं थोर नशीब आम्ही वाचलो हे चांगलं आहे साहेब. सरकारकडून नाही भेटली, uddhav thackeray गुण आबा मदत झाली थोडी.
हे दोन मेंढपाळ आहेत, त्यांच्या 30-30, 40-40 बकऱ्या वाहून गेल्या. तर शिवसेनेच्या वतीने एक तुटपुंजी त्यांना मदत आपण दोघांनाही. ओके.
दानवे साहेब, थोडा पुढे पुढे करा ना थोडा.
सगळ्यांनी जपून राहा दादानो, हा, आणि सोबत आहोत आम्ही, काळजी करू नका. मला माहिती आहे संकट मोठं आहे, पण आपण लढायचं.
भैया हात
हा?
भैया कॅमेरा.
पाऊस झाला, पाऊस झाल्याच्या नंतर पाणी आलं, पाणी पुरात आम्ही सगळेच जायला आलतो काय, पण मी हे पोराला शिया देऊन सनी हे करून सनी धावून काढले बाहेर, बाहेर काढले. आता जे जित्रप गेले तेवढे गेले. हा हा बैल गेले, गाड्या जायला आल्या, पण आमचं थोर नशीब आम्ही वाचलो हे चांगलं आहे साहेब. बाकीचं काय.
बरं, काय आज मदत दिली का उद्धव ठाकरेंनी? काय
हा दिली. आता उद्धव ठाकरेंना आमच्यावर दया केली.
सरकारकडून काय मदत?
हा, सरकारकडून मदत भेटली सरकारकडून नाही भेटली, uddhav thackeray गुण आबा मदत झाली थोडी.
नाही नाही झाली सरकार.
बरं, तुमचं नाव काय?
मल्हारी गोपाळराव डोईफोडे.
तुमचं नाव काय, काय झालं होतं, तुमचे किती, तुम्ही काय काम करता आणि काय नुकसान झालं?
आम्ही आजापंजापासूनच मेंढपाळे म्हणजे धनगर समाज. मग ते आता आमच्या आवडलांना तेच केलं, आम्ही तेच करतो. पाऊस सुरू झाला एकदम, इतक्या दिवस तर पाणी नव्हतं म्हणून आम्ही तिकडे गेलतो, वड्यापासून लांब होतं, पण ते शनिवारी 13 तारीख होती, तर अचानक पाणी गंगाला सोड, मग हे अतिवृष्टी झाल्यामुळे हे पाणी ते गंगात गेलं नाही. मग साऱ्या पाण्यात आमचे नुकसान झाली, कोकरं मेंढरं सगळे आमचे पसरे, फक्त नुसतं अंगावरल्या कपड्यावर आम्ही बाहेर निघलो, जेवढे निघते तेवढे आणले, गेलेले सोडून दिले.
किती मेंढ्या गेल्या होत्या?
38 माझ्या गेल्या, सहकाराच्या 18 गेल्या.
एकूण किती होत्या आणि किती पैशाचं नुकसान झालं?
54. कमीत कमी माझं 3-4 लाखाचं माझं झालं, 2-3 लाखाचं त्यांचं झालं.
बरं, हे नुकसान झाल्यानंतर सरकारने काही मदत दिली आहे का? काही आश्वासन दिलं?
सरकारनं काहीच नाही दिलं, फक्त आमचे कागदपत्र घेतले आणि त्यांनी सांगितलं यांचे 4 महिन्याचे पैसे 4,000 रुपये मेंढीन भेटतील.
बरं, आज uddhav thackeray आले, काय बोलले, काय मदत वगैरे केली का?
त्यांनी मदत केली, त्यांनी काय किती दिले तरी 50,000च्या पुढे असून त्यांनी मदत आम्हाला केली.
बरं. बरं, काय कुटुंब प्रमुख म्हणून
मग आता कुटुंबाचा धीर शेवटी द्यालाच ना त्यांनी. हो, असं काय म्हणता, शेवटी इतक्या लांब आले मग कुटुंब प्रमुखच नाही झाले तर काय.